पश्चिम विभागाच्या खेलो इंडिया वुमन्स लीग ज्युदो स्पर्धेला नाशिकमध्ये उत्साहात सुरुवात. महाराष्ट्र ज्युदो असोसिएशन आणि नाशिक जिल्हा ज्युदो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकच्या स्वर्गीय मीनाताई ठाकरे विभागीय क्रीडा संकुल, हिरवाडी, पंचवटी येथे भारतीय खेल प्राधिकरण, स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया आणि खेलो इंडिया यांच्या अस्मिता खेलो इंडिया या उपक्रमाअंतर्गत आयोजित पश्चिम विभागाच्या खेलो इंडिया वुमन्स लीग ज्युदो स्पर्धेला आज मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या स्पर्धेचे उद्घाटन केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नाशिकच्या आमदार सीमा हिरे, नाशिक विभागाचे क्रीडा उपसंचालक स्नेहल साळुंके, महाराष्ट्र ज्युदो असोसिएशनचे अध्यक्ष धनंजय भोसले, सरचिटणीस शैलेश टिळक, राज्य ज्युदोचे खजिनदार रवींद्र मेतकर, यशवंत व्यायामशाळेचे अध्यक्ष दीपक पाटील, नाशिक जिल्हा ज्युदो असोसिएशनचे सचिव डॉक्टर रत्नाकर पटवर्धन, प्रशांत जाधव, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, स्पर्धा आयोजन प्रमुख योगेश शिंदे, साईचे प्रशिक्षक विजय पाटील, या स्पर्धेसाठी खास निमंत्रित टॅलेंट हंट समितीचे प्रमुख योगेश धाडवे, तांत्रिक समिती प्रमुख सुरेश कनोजिया आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना रक्षा खडसे यांनी सांगितलं की, भारत सरकारच्या क्रीडा विभागाच्या अस्मिता खेलो इंडिया हा महिलांसाठी उपक्रम गेल्या चार वर्षापासून सुरू केलेला आहे. खेळामध्ये महिलांचा सहभाग वाढावा, या माध्यमातून मुली आणि महिलांमध्ये सक्षमता वाढेल आणि या महिला सर्व क्षेत्रात पुरुषांप्रमाणे अग्रेसर राहतील, हा या उपक्रमामागील हेतू आहे. अशा स्पर्धांमुळे युवा खेळाडूंना प्रोत्साहन मिळते, त्यांचे सबलीकरण होतं. शिवाय यापुढे सरकारकडून आणखीन वेगवेगळे उपक्रम राबवले जातील, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी शैलेश टिळक यांनी महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी या उपक्रमाबरोबर एक्सलन्स सेंटर सुरू करावे, ज्युदोसारख्या खेळांसाठी बंदिस्त स्टेडियम, अद्ययावत क्रीडा साहित्य मिळावे अशी मागणी केली. कारण महाराष्ट्रामध्ये आकांक्षा शिंदे, रोहिणी मोहिते, अजिंक्य वैद्य असे नैपुण्यप्राप्त अनेक खेळाडू आहेत, त्यांना याचा फायदा होईल असं सांगितलं. रक्षा खडसे यांनी प्रत्यक्ष मॅटवर मैदानात जाऊन दोन खेळाडूंमध्ये स्पर्धा सुरू करून स्पर्धेचे उद्घाटन केलं. या स्पर्धेत महाराष्ट्र, राजस्थान, छत्तीसगड, गुजरात, गोवा, मध्य प्रदेश आणि दीव दमन अशा सात राज्यांच्या आठशे चौऱ्याण्णव खेळाडूंनी सहभाग घेतला आहे. सब ज्युनियर, कॅडेट, ज्युनियर आणि सिनियर अशा चार गटांमध्ये स्पर्धा खेळवली जात आहे. या प्रत्येक गटात सात वजनी गट आहेत. उद्घाटनानंतर स्पर्धेला सुरुवात झाली. यामध्ये छत्तीसगडच्या महिलांनी दिवस गाजवला.
खुल्या गटात छत्तीस किलो वजन गटात छत्तीसगडच्या ममता मेताम हिने पहिला तर योगिता मांडवी हिने दुसरा क्रमांक मिळवून सुंदर सुरुवात केली, तर गोवा राज्याची पूर्ती लोटलीकर हिने तिसरा क्रमांक मिळवला. पारितोषिके. या स्पर्धेमध्ये विजय मिळवणाऱ्या खेळाडूंना चार लाख सत्तावीस हजार रुपये रोख पारितोषिके, आकर्षक मेडल्स आणि प्रमाणपत्र दिली जाणार आहेत. हे सामने आज दिवसभर आणि उद्या दिनांक दोन आणि तीन सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते बारा आणि दुपारी दोन ते सायंकाळी सात पर्यंत सुरू राहणार आहेत, अशी माहिती तांत्रिक समितीचे प्रमुख सुरेश कनोजिया आणि नीतू सिंग यांनी दिली. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी योगेश धाडवे, रवींद्र मेटकर, योगेश शिंदे, विजय पाटील, स्वप्नील शिंदे, वाकचौरे, सुहास मैद्य यांचे सर्व सहकारी आणि राष्ट्रीय पंच पदाधिकारी परिश्रम घेत आहेत.
डिपार्टमेंटचे आणि प्लस राज्य सरकारचे क्रीडाचे सर्व अधिकारी, सर्व सन्मान्य व्यासपीठ और मेरे सामने उपस्थित सभी हमारे प्लेयर्स, और मुझे लगता है इस गेम कंपटीशन के लिए काफ़ी स्टेट से यहाँ पे बच्चे आए हुए हैं. लगभग नियर अबाउट एट हंड्रेड सब बच्चियाँ यहाँ पे इसमें पार्टिसिपेट कर रही है. राजस्थान से भी आई है, गुजरात से भी आई है, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, गोवा, दीव दमन और महाराष्ट्र. आज आप सब लोगों का इस कंपटीशन के लिए मैं स्वागत करती
शुभकामनाएं देता हूँ. मॅडम, वुमेन्स एम्पावरमेंट योजना के अंतर्गत ज़्यादा से ज़्यादा महिलाओं का
वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.